नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीजमध्ये आज आपण साबुदाणा कुरडई कशी करायची ते पाहतोय. या कुरडईला फारशी मेहनत घ्यावी लागत नाही आणि चीकही शिजवावा लागत नाही, त्यामुळे करायला खूप सोप्या आहेत. तुम्हाला थोडी जरी रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा कुरडई बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी साबुदाणे घेते. दोन वाटी साबुदाणे यांचं वजनी प्रमाण म्हणाल तर अर्धा किलो साबुदाणे घेतलेले आहेत. आपल्याला हे साबुदाणे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून साबुदाण्यांमधला घाण कचरा सर्व निघून जाईल. एक महत्त्वाची टीप म्हणजे साबुदाणा धुत असताना खूप जास्त चोळत बसायचं नाही, फक्त अशा पद्धतीने वर खाली करत आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. इथे मी साबुदाणे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला साबुदाणे बुडेपर्यंत पाणी घालायचं आहे. साबुदाण्याच्या वरती आपल्याला अर्धा इंच पाणी ठेवायचं आहे. हे साबुदाणे आपल्याला जवळपास पाच ते सहा तास असेच भिजत ठेवायचे आहेत. ज्या इथे आपले साबुदाणे भिजून जवळपास पाच ते सहा तास झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान असे साबुदाणे भिजले गेलेले आहेत. आता आपण चमच्याच्या साहाय्याने हे छान मोकळे करून घेऊया. तुम्हाला एक साबुदाणा चेक करून दाखवते. तुम्ही बघू शकता दाबल्यावर पूर्ण असा साबुदाणा मऊ भिजलेला आहे. हा पूर्ण साबुदाणा आपल्याला आता मोकळा करून घ्यायचा आहे. इथे मी पूर्ण साबुदाणा असा मोकळा करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे. त्या पातेल्यात आपण दोन वाटी साबुदाणे भिजवलेले होते, तर त्यासाठी आपल्याला चार वाटी पाणी लागेल. चौथी वाटी पाणी घालते. या पाण्याला आपल्याला छान अशी खळखळून उकळी आणायची आहे. चवीनुसार थोडं मीठ घालूया. तुम्ही बघू शकता इथे आपल्या पाण्याला छान अशी उकळी फुटलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपल्याला या गरम पाण्यात हे साबुदाणे ओतायचे आहेत.
तुम्ही बघू शकता इथे मी सर्व साबुदाणे या पातेल्यात ओतून घेतले. चमच्याने असं छान मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला हे साबुदाणे रात्रभर असेच झाकून ठेवायचे आहेत. जवळपास दहा ते बारा तास आपल्याला हे साबुदाणे असे भिजत ठेवायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे आपले साबुदाणे जवळपास दहा ते बारा तासांनी खूप छान असे भिजले गेलेले आहेत. आता आपण हे साबुदाणे एका पुरण गाळाच्या चाळणीने चाळून घेऊया. ज्या चाळणीने आपण पुरण चाळतो इथे मी ती चाळण घेतलेली आहे. आता चमच्याच्या साहाय्याने हे साबुदाणे चाळणीत टाकून घेऊया आणि अशा पद्धतीने आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर चमच्याच्या साहाय्याने जमत नसेल तर एखादा ग्लास घेऊ शकता. या ग्लासच्या साहाय्याने पटापट चाळलं जातं. अशा पद्धतीने आपल्याला हे साबुदाणे या चाळणीतून चाळून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला चीक खाली पडेल. तुम्ही बघू शकता इथे मी सर्व साबुदाणे चाळून घेतलेले आहेत. अगदी पांढरा शुभ्र असा आपला इथं चीक तयार झालेला आहे साबुदाण्यांचा. आता इथे मी एक साचा घेतलेला आहे. ही जाड चाळण घेतलेली आहे. या टाळीने आपल्याला साबुदाण्याच्या कुरडया बनवायच्या आहेत. साच्याला थोडं तेल लावून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पीठ या साच्यामध्ये टाकून घेऊया. साबुदाण्याचा चीक आपल्याला दाबून भरायचा आहे, जेणेकरून पोकळी तयार होणार नाही. अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे आपण दोन वाटी साबुदाणे भिजवलेले होते. दोन वाटीच्या साबुदाण्यात भरपूर असा चीक बनून तयार झालेला आहे. आता आपण कुरडया पिळून घेऊया. इथे मी एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे. त्या पेपरवर कुरडया पिळणार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी कुरडई आपली तयार झालेली आहे. कुरडई पिळताना कुठेसुद्धा अशी तुटत नाही. खूप पांढरे शुभ्र अशा आपल्या कुरडया बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. तुम्हाला अजून एक पिळून दाखवते.
अशा पद्धतीने इथे मी सर्व कुरडया पिळून घेते. तुम्ही बघू शकता इथे मी सर्व कुरडया अशा पिळून घेतलेल्या आहेत. दोन वाटी साबुदाण्यांमध्ये जवळपास साठ ते सत्तर कुरडया आपल्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. किती पांढऱ्या शुभ्र अशा कुरडया बनवून तयार झालेल्या आहेत. आपल्याला या कुरडया दोन दिवस कडक उन्हात वाळून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या साबुदाण्याच्या कुरडया दोन दिवस कडक उन्हात वाळल्या गेलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी दुधासारख्या पांढऱ्या शुभ्र अशा कुरडया आपल्या तयार झालेल्या आहेत. अर्धा किलो साबुदाण्यामध्ये जवळपास साठ ते सत्तर कुरडई आपली इथे तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला कुरडई तळून दाखवते. इथे मी तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की गॅस कमी करायचा आहे. आता त्यात कुरडई घालूया. तुम्ही बघू शकता अगदी तिप्पट अशी आपली कुरडई इथे फुललेली आहे. खूप अशी पांढरी शुभ्र कुरडई तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता खायला सुद्धा खूप छान लागते. तुम्हाला परत एक कुरडई तळून दाखवते. ह्या कुरडया तुम्ही उपवासाला देखील खाऊ शकता. तुम्ही बघू शकता अगदी तिप्पट अशी आपली कुरडई फुललेली आहे. या पद्धतीने साबुदाणा कुरडई तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता तळल्यावर सुद्धा आपली कुरडई खूप अशी पांढरी शुभ्र तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशाच उन्हाळी रेसिपीजसाठी मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा. तसेच शेजारीच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.